Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी मिलिंद मुंडफणे. श्री ॲग्रो एंटरप्राइजेसच्या माध्यमातून पुण्या केळीला सगळं मार्गदर्शन केलेलं आहे आणि केळी स्पेशल वगैरे सगळं सर्व प्रोडक्ट दिलेले आहेत आपण. तर आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार, माझं नाव अजित अशोक भोसले, राहणार जांभूळ, 14 सेक्शन. हा केळीचा प्लॉट माझा टोटली 1.75 एकराचा आहे साहेब. तर ह्याच्यामध्ये टोटली आपले झाडं बसले आहेत 2280. आता केळीचा बुंदा आणि रुंदी मला थोडीशी कमी वाटत होती, तर आपल्या समृद्धीचं हे जे किट आपण वापरलं, केळी स्पेशल किट आपण वापरलं रामा ॲग्रोटेकचं, तेव्हापासून केळीचा बुंदा पण वाढलेला आहे, अंतर वाढलं आहे.
केळी स्पेशल.
म्हणजे पहिल्यापेक्षाच केळीची काही ग्रोथ दिसत आहे.
क्लायमेट कुठल्या कुठल्या क्लायमेटमध्ये केळी सापडली म्हणजे काय?
थंडी.
क्लायमेट थंडीत पण सापडले आणि उन्हाळ्यात पण सापडलेले आहे. पण साधारणपणे अडचणी तर भरपूर आल्यात, पण जोपर्यंत आपण हे किट वापरणं थोडं अडचण वाटत होता. आता अडचणी यातनं काय एवढ्या वाटत नाहीत. बुंदा वगैरे वाढलेला आहे,
दोन्ही पानातलं अंतर,
पानातलं अंतर वगैरे चांगलं वाढलं आहे. पहिले एवढं नव्हतं, आपण गेट वाढल्यापासून रुंदी पण चांगली वाढलेली आहे आणि अंतर पण चांगलं वाढलेलं आहे.
तर मित्रांनो, आपण ह्यांना पहिल्यांदा फॉस्फरिक ॲसिड युरिया हे ड्रिप माध्यमातून दिलं आणि परत केळी स्पेशल हे प्रत्येक 21 ते 25 दिवसाला चालू ठेवलेलं आहे आणि त्याच्यामधून एवढा ग्रोथ झालेला आहे केळीचा. आज 5.5-6 महिन्याचा प्लॉट आहे. तर एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की ही वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट भेटला की नाही भेटला असं?
नाही, 100% रिझल्ट तर चांगलाच भेटलेला आहे. रिझल्ट केळी स्पेशल सोडल्यापासून अंतर हे वाढलेलं आहे केळीलं, म्हणजे प्रगती भरपूर आहे केळी तशी मागे तर.
पानातलं अंतर, पान लांब वृद्धी आणि कॅनोपी.
100% 100.
तर आपण ह्याचा दुसरा पार्ट तर वेन होळीच्या टायमिंगला आपण बघूया आणि त्यावेळेला आपण व्हिडिओ काढणार आणि हे सगळं प्रोडक्ट आपल्या रामा ॲग्रोटेकवरती चालू आहे. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.